प्रभाग आहे आणि काय समस्या आहेत तुमच्या प्रभागात?
समस्या काय आहे हो का, ही रस्ते नीटनेटके नाही, ती फिल्टर पाणी नाही. तालुका असून आम्ही नांदाला कसं आलो, ही गाव तसंच आहे, ही आमची तर गल्ली काय सोय सुविधाच नाही. तिकडं तर बघा किती घाण आणि ही न काय आहे, डेनीज नाही ती. अहो आज छोट्या वस्तीला डेनीज आणि फिल्टर पाणी आहे खेडेगावाला पाडेगावाला, आणि ही तालुका असून काय काय सुधारणच नाही. कसं काय गटारी पण ते बघा तिथं जरा पुढं न्या जरा कॅमेरा घ्या जरा फोटो बिटू.
गटारी
आपलं लग्न होऊन किती वर्ष झाले आणि कधीपासून ही समस्या आहे?
काय आता आम्ही झालं की आता 40 वर्ष
40 वर्ष झालं.
नांदाला येऊन आम्ही.
नगर परिषद स्थापन होऊन एक 10-12 वर्ष झाले, तेव्हापासून काय विकासच नाही का वॉर्डाचा?
नाही नाही, इथं गल्ली तर आता तुम्हाला तर दिसतंयच बघा.
मावशी, गटारी तुंबलेली दिसते, कधी येते ते काढ नाही ते?
कधी 8 दिवसात नाही एकदा येते ती, काढते ती, टाकते ती, तेवढंच घेऊन जाते ती, असं आहे.
काय लेकरांना त्रास किंवा
मग आता डास डेंगू मग आहेच की, मग आता काय कुणाला बोलायला आणि भांडायला जायचं सांगा. ढास होणार, घाण होणार.
आजी काय नाव आहे?
होय.
कुसुम सिद्धलिंग मामाने.
आता किती वर्षापासून इथं राहत आहे?
लय वर्ष झालं आम्ही इथं.
म्हणजे
हे काय ही काय बुधवार गेले तिकडे बघा जाऊ त्या बोळात किती घाण आहे.
हां,
कोणी काय भागत घेत नाही, काय बोलत बी नाही ती, कोणी विचार चौकशीच करत नाही ती. 4-4 8-8 दिवस पाणी येत नाही नळाला.
अरे
बाकीच्यानी काय करायचं मग?
आमचं बी नळाला पाणी आमच्या घरला म्हणजे लयच बारीक येतंय.
केरं नीट टाकत नाही. बघा त्या मोहऱ्या किती तुंबली ते.
हो, ती गाडी येत नाही नगर परिषदेची
इकडचं बंद केलं, तिकडचं नळ घेतलं तरी बी काय
येते गाडी
केअर न्यायला?
पाणीच येत नाही भरपूर.
नीती येते.
पाणी कसं आहे का पाण्याची?
केरण्याला येते
पाणी 4-4 दिवस येत नाही ना नळाला, कुठं पाणी येते?
कुठं, थोडा अर्धा तास सोडते ती लगे जाते
होय,
पाऊण तास सोडते ती.
ना, पाऊण तास तर
आता
मग बाकीच्यानी काय करायचं मग पाण्यासाठी?
कुठं, अर्धा तास लय झालं.
हां,
ती बी कुणा
पाणी आहे तर काम होते,
बरोबर आहे.
कुणाच्या नळाला प्रॉब्लेम आहे, येत नाही नीट, बारीक येतं आणि
मग बाकीच्यानी काय करायचं आम्ही?
हां,
लगेच जातंय बी.
जाते लगेच.
पण आता ते मतदान आलं की आलती का कोण?
आलं ते गोड बोलते ती मतदान होत, पुन्हा
आणि पाणी तर कसलं घाण आहे बघा ते.
होय,
हाय तसंच पंचावन्न मागचा दिवस पुढेच
आलती का कोण मत टाका काय म्हणा?
मग आता सगळी उभारलेली येणारच की हो. होय,
येणारच की हो.
होय,
त्याला काय आम्ही काय करणार आता?
सगळीच येते ती. कुणाचं नाव घ्यायचं आता, कोण उभारलाय त्यांनी येणारच की आता. होय. हा, मग आता होय म्हणायचं, मग काय म्हणायचं.
काय कोणकोणते पक्ष उभारले ते काय
सगळ्या होईच म्हणत असते हो.
काय नाही, सगळी आता धनुषकडची आहे ती, कमळकडची आहे ती, सगळी आहे तीच की आता.
माहित आहे?
सगळी पक्ष येते ती घरला. हं?
आजी, ती लाडकी बहीण चालू केली होती की सरकारने?
आ आम्हाला काय नाही, आम्हाला मिळत नाही बरं का. आम्हाला ह्याचं पैसे मिळते ते. आमचं मालक SRPमध्ये होतं, हा सोलापूरला बंद बसला,
ते बर बर बर,
सर्व्हिसला होत्या.
तर त्यानं आम्हाला पैसे मिळत नाहीत सरकारचं.
पेन्शन मिळते काय? पण ती योजना चालू केली होती, चांगली आहे वाईट आहे?
ते आपल्याला काय माहिती.
आता मिळणारला चांगलंच आहे की हो.
हा,
<laughs> हो, पैसे येते ते कुणीकडे तर काय.
नाही.
होय, कधी येते ती कधी नाही काय. होय.
ते आम्हाला मिळत नाही.
मिळत नाही आधी
आम्हाला सरकारचं आमचं सोलापूरला सोरेगावला आमचं मालक SFP म्हणजे कामाला
म्हणजे ह्यांनी सर्व्हिसला होते म्हणून.
होय होय.
होते.
आणि ते काय मोदी सरकारविषयी काय माहिती आहे का तुम्हाला? आपल्या सरकारविषयी काय माहिती आहे का?
नाही बाबा, आपण त्या भानगडीत नाही बाबा.
नाही.
खरं सांगाल काय आहे आम्ही
होय.
होय की मग
भानगडीत.
मावशी, काय नाव आहे?
<laughs> माझं होय पार्वती चंद्रशेखर स्वामी.
बरोबर. किती वर्षापासून राहता या प्रभागात आता?
इथं 72 साली लग्न झालंय माझं.
मुलाखत घ्यायला ते.
बर.
हां, तेव्हापासून नाही.
काय सुधारणा, काय बदल झालाय?
काय काय नाही, सुधारणा नाही, काय नाही.
काय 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 तरी समस्या आहे ते?
काय पाणी येत नाही, फिल्टरचं पाणी नाही. आता वय आमची झालेलं इथं, आम्हाला जायला येतं का पाण्याला ह्याला त्याला? घरातली माणसं गेल्यावर काय करायचं आम्ही?
आता किती दिवसांना पाणी येते तरी?
आप जायचंच का? 2 दिवसात 4 दिवसा पाणी येते असं. हं.
मग पाणी कसं साठवताय काय कसं?
काय साठवायला येईल तेवढं भरायचं आणि वापरायचं.
3 दिवस तेवढं वापरताय?
मग आता काय करायचं, काटकसरीनं करायचं.
आणि हे गटारीचे हे कसं आहे?
गटारी आम्ही स्वतः खर्च केला आहे आणि हे 2, 2.5-3 हजार गेले तेवढ्याला.
काढते ते, काढते ते नाही ते कधी येते ते का नाही?
नाही नाही नाही, आता ही बुजवूनच आम्ही आदर केले असं.
हा हा, काढायला येते ते नाही ते कोण?
येतात की इकडं गल्ली काढून जाते तर नेते तर कचरा, कचरेवाला बी येतो, त्यांच्या मनावर असतं.
मग कचरा हे कसं नाही ते? पण आता निवडणूक व्हायला त्या.
हं.
हा, काय कसं नगराध्यक्ष कसा पाहिजे किंवा नगरसेवक, काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
आता ते आता आम्ही काय सांगू शकतो.
आता मतदान तर करताय मावशी तुम्ही.
मतदान करते आता सगळे येते तर होय म्हणायचं आणि आपलं करून यायचं. मग आता हाय ते तर करावं लागतंय ना.
पण जे नगरसेवक होणार आहे किंवा नगराध्यक्ष होणार, तर त्याच्याकडून काय तुम्हाला अपेक्षित आहे?
त्यांनी सोय करावी सगळी, सगळी सोय करावी, सुविधा करावी सगळी, असं आहे.
तुमचं नाव काय?
हुंडेकरी.
काय अपेक्षा आहे तरी तुम्हाला?
काय अपेक्षा, पहिले 2 नंबर वार्ड होता, आता 7 नंबर प्रभाग क्रमांक झालेला आहे. पहिले एक आता माझं वय 40-42 वय आहे. हाय तसंच ही पोलीस लाईन ते आमचे महबूब सुभानी दर्गापर्यंत हाय ती आहे परिस्थिती. 40 वर्ष झाल्या मी इथं बघतो की लहानपणीपासून 4-5 वेळा आमदारकीला मतदान करून सुद्धा हाय ही परिस्थिती इथं रोडची आहे. आता काय नगरसेवक येते ते समजा पक्षाचे नगरसेवक येते ते त्यांना होय म्हणायचं तर आपला हे आहे. कुठला उमेदवार आम्हाला जो वेग वाटेल आणि आमचा वार्डाचा 7 नंबर वार्डाचा कुणी आमचा विकास करेल त्याला आम्ही प्राधान्य आणि मतदान टाकायचं विचार केलेला आहे.
पण कसा
पण सांगू शकत नाही की आम्ही कुठल्याही आहे, कुठल्या उमेदवारी आम्हाला पसंत पडलं त्या उमेदवाराला आम्ही प्राधान्य देईल.
पण काय कसा अपेक्षित आहे तुम्हाला नगराध्यक्ष?
अपेक्षित म्हणल्यावर इथं पाण्याचा समस्या आहे, लाईटचं कोणी विचार करत नाही ती, गटारीचा कोणी विचार करत नाही ती, रस्त्याचा कोणी विचार करत नाही ती, इथं कोणी बघत नाही ती. तिथनं बघा तुम्ही पोलीस लाईनपासून रस्त्याचा असा विचार केला तर कुठलाही रस्ता चांगला नाही आणि कुठल्याच वार्डाचा नाही चांगला.
एक 4-5 वार्ड सोडून इथं दुसरे वार्ड बघितलं तर नाही, जिच्या ती त्यांच्या त्यांच्या वार्डात तिथं आहे तिथं समस्या तिने तिथल्या तिथं केलेली. इथल्या वार्डाला कोणी वाली टाकल्यावानी झालेला आहे 7 नंबर वार्ड.
काय बदल करण्याच्या स्थितीत आहे का? काय नवीन नवख्या उमेदवाराला काय?
नाही, बघू की आता काय इथं गल्लीचे समजे समस्या महिलांचा ही करून तिनं बदल ही करून ठीक आहे करू.
हे बघा, इकत पाणी घेतो.
घ्या घ्या घ्या, तुम्ही ह्यांचं घ्या.
थांबा थांबा.
हा, विकत घेताय म्हणा.
हां.
इकत पाणी घेतो आहे का? किती दिवस झालं, महिन्याला 1000 2-3 हजार त्यालाच जातात पैसे.
कशाला?
पाण्याला इकत.
विकत घेताय का?
मग
का नगर परिषदचे का अधिकारी पाणी काय?
काय घाण पाणी इकडचं मड्याच्या हिरीचं पाणी सोडते तिकडं, अंगाला दुःख व्हायला त्यांना.
बरं.
मग पाणी चांगलं आहे का रे फिरोज? पाणी काही सुद्धा चांगलं नाही.
बरं, टॅक्स तर भरताय का नगर परिषदचा?
आ
टॅक्स घरपट्टी ती भरताय का?
मग भरतो की, भरल्याशिवाय
मग भरून का फॅसिलिटी देत नाही ती?
काय होतं त्यांनाच माहिती आहे आता काय करायचं.
हा.
सगळं व्यवस्थित असते महाराजचं आमच्या.
त्यामुळे.